नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आणलेलं आहे सुरण. सुरण हा अख्खा आहे, आपल्याला कापून घ्यायचा आहे. सुरण मूळव्याधावरती खूप उपयोगी असतो आणि डायबिटीजवाल्यांना सुद्धा छान उपयोगी पडतो. ब्लड प्रेशर नियंत्रणासाठी सुद्धा सुरणाचे भाजी किंवा असे काप केलेले आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. मी आता कापून घेतलेला आहे सुरण आणि त्याची साल काढायची आहे. सुरण सुरण हा थोडासा खाजरा पदार्थ आहे, त्याने आपल्या हाताला किंवा तोंडाला घशाला अशी खाज येते, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे ते पाहायचं आहे. सुरण कापताना आपल्या हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताची खाज येत नाही. असं सगळं आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि साल काढायची आहे. आपल्याला एक मस्त अशी रेसिपी बनवायची आहे. ज्यांना बटाटे ना खायचे आहे आणि मुळव्याध झालेला असेल त्यांनी ही भाजी किंवा अशी काचऱ्या आपण करून खाल्ल्याला खूप छान असतात. आता आपल्याला काचऱ्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे छान आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि छोटे तुकडे करायचे आहेत काचऱ्याप्रमाणे. सुरणाचे साल काढायला थोडा वेळ जातो, म्हणून आपल्याला थोडंसं टाईम लागणार आहे साल काढण्यासाठी आणि काचऱ्या करून घेण्यासाठी. पहा आता झालेच आहे आणि आता आपण त्याचे काचऱ्या करून घेऊ. सुंदर असे काप केल्यानंतर एवढे एवढे त्याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. इतकी सुंदर होते रेसिपी ही, तुम्ही नॉनव्हेजपेक्षाही भारी लागते खायला. आपण ज्यांना नॉनव्हेज खायचं नसेल, कारण मुळव्याधावरती तर नॉनव्हेज खायचंच नसतं कारण गरम असतं, म्हणून अशा प्रकारे तुम्ही सुरण खाऊन पहा, खूप छान रेसिपी आहे. आता धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने, म्हणजे थोडीशी त्याची खाज निघून जाते आणि सगळ्यावरती माती लागलेली असते ती सुद्धा निघून जाते. आता गॅसवर ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक ग्लासभर पाणी. आपल्या काचऱ्या बुडून जातील तेवढं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे.
मीठ हळद ह्याच्यासाठी घालायची आहे. आपण काचऱ्या उकडतो त्याला छान चव येणार मिठाची आणि हळदीचाही छान कलर येतो आणि खाज कमी व्हायला सुद्धा थोडी मदत होते उकडून घेतल्यानंतर. सगळं हलवून ठेवायचं आहे मीठ आणि हळद आणि उकडून घ्यायचे पाच मिनटं. त्याला अजिबात वेळ नाही लागत, दोन पाच मिनटात लगेच असे उकडून तयार होतात. आता झाकण ठेवल्यानंतर वाफ आल्यानंतर छान आपले काप उकडून तयार होतील. उकडून झालेले आहे पहा, छान उकळी आलेली आहे आणि कलर सुद्धा मस्त आलेला आहे, पिवळा धम्मुक. सुरी घालून बघितलेली आहे, आपले काप शिजून रेडी झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि छान काचऱ्या गाळून घेऊ. गाळून घेतल्यानंतर थंड करून घ्यायच्यात थोड्या आणि दुसरा पॅन मी ठेवणार आहे लगेच त्याच्यावरती. त्याच्यात तेल घालून घेणार आहे आणि गरम करून घेणार आहे. जिरे मोहरीची फोडणी छान बसली पाहिजे त्याला, म्हणून जिरं आणि मोहरी घालून घेणार आहे. थोडासा हिंग घालायचा आहे, हिंगाचा स्वाद छानच. आणि तीळ घातले दोन मोठे चमचे, ते तडतडायला लागले का आमचूर पावडर घालायची आहे आणि गरम मसाला तोही घालायचा आहे, धणा पावडर, हळद पावडर आणि लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घरगुतीसुद्धा घातलेलं आहे. आणि लगेच आपल्या काचऱ्या घालून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे आपले तीळ तडतडणे शांत होऊन जातील. खमंग तीळ याला फोडणी बसली का, तीळ दाताखाली आले का मस्त त्याचा स्वाद येतो. सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, छान एकजीव करायचा आहे. आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आहे, थोडी आंबट चव येतेच त्याला आणि आपल्याला नॉनव्हेजचाही टच येतो आणि खाजही येत नाही खाल्ल्यानंतर तोंडामध्ये किंवा घशामध्ये. असा सुरण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्याच्यात छान चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले आणि मीठ घाला, म्हणजे तुम्हाला कसे आवडतात, तिखट आवडतं किंवा कमी तिखट आवडतं, अशा प्रकारे मीठ घालून छान चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि सगळं एकत्र हलवून आपल्याला त्याला एक वाफ द्यायची आहे, म्हणजे आपले काचऱ्या रेडी होतील.
पहा, तुम्हाला असे आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान अशा सुरणाच्या काचऱ्या होतात. आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि वाफ घेतल्यानंतर मस्त सगळे मसाले त्याला लागले जातील असं करून घ्यायचं आहे आपल्याला. मटणापेक्षाही हे सुरणाच्या काचऱ्या आपल्याला स्टार्टर म्हणून खायला अगदी उत्तम पर्याय आहे. कारण मटण हे कोणाला गरम पडतं आणि थोडंसं मुळव्याध लोकांना असं स्पायसी किंवा काही खायचं नसतं, म्हणून असे कुर सुरणाच्या काचऱ्या तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा तोंडी लावायला छान पर्याय आहे. झालेलं आहे. कोथिंबीर हिरवीगार घालून घेतलेली आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे वाढून. सगळं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे मी आणि कोथिंबीरही त्याच्यात छान घोळून घेतलेली आहे. पहा, आपले झालेलं आहे हे. तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हा तुम्हाला ह्या सुरणाच्या काचऱ्या कशा वाटल्या. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.